दोन हजार पाच ते दोन हजार दहा या पाच वर्षात दिग्दर्शक या नात्याने सलाम नमस्ते, तारा रंपम, बचना ए हसीनो आणि अंजाना अंजानी या चार रोमॅन्टिक जॉनरच्या चित्रपटांनंतर चार वर्षांचा ब्रेक घेत सिद्धार्थ आनंद परतला तो ॲक्शन जॉनरमध्ये. चित्रपट होता दोन हजार चौदाचा ऋतिक रोशन अभिनीत बँग बँग. यानंतर सिद्धार्थने परत पाच वर्षांचा ब्रेक घेत दोन हजार एकोणावीस साली यशराज फिल्मसाठी वॉरचे दिग्दर्शन केले आणि त्यानंतर परत चार वर्षांनी म्हणजे गेल्या वर्षी यशराज स्पाय युनिव्हर्सचं दुसरं इन्स्टॉलमेंट आणलं, ते म्हणजे पठाण. यावेळी मात्र सिद्धार्थ दिग्दर्शक तर आहेच, पण स्वतः निर्माता सुद्धा आहे आज प्रदर्शित फायटर या सिनेमाचा. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी रिव्ह्यू करणार आहे सिद्धार्थ आनंद ह्रितिक रोशन या जोडीचा सोबत असलेला तिसरा चित्रपट फायटरचा. मित्रांनो, खरं सांगायचं झाल्यास फायटरच्या ट्रेलरमधील the same old Bharat Pakistan वैर हा प्लॉट बघून ना माझी काहीशी निराशा झाली असल्याने आज चित्रपट बघायला जाताना मला फायटरकडून फारशा अपेक्षाही नव्हत्या. पण हे फार अपेक्षा नसणं एका दृष्टीने चांगलं असतं असा मला बऱ्याचदा आलेला अनुभव आजही आला. कसं ते सांगतो. दोन हजार एकोणावीस साली जम्मू काश्मीर पुलवामा येथील भारतीय सी आर पी एफ जवानांच्या ताफ्यावर झालेल्या सुसाईड अटॅकनंतर त्या घटनेचा बदला भारताने पी ओ के मधील दहशतवादी तळं उद्ध्वस्त करून घेतला होता. या घटनेला केंद्रस्थानी ठेवत फायटरची पटकथा सिद्धार्थ आनंद आणि रमण चिब यांनी लिहिली आहे. थोडक्यात असंख्य चित्रपटांमधून आलेला भारत विरुद्ध पाकिस्तान हा सिनेमॅटिक लिबर्टी घेत सादर करण्यात आलेला कथेचा जो आशय आहे तो यात तसाच आहे. बदल काय आहे तर बदल आहे यावेळी कथेला दिलेला अँगल हा भारतीय वायुसेनेचा आहे, ज्यात ऋतिक रोशन झालाय इंडियन एअरफोर्समधील बेस्ट म्हणून ओळख असलेला स्क्वॉड्रन लीडर शमशेर पठानिया उर्फ पॅटी. जम्मू काश्मीर एअरबेसमधील त्याचे इतर सहकाऱ्यांमध्ये आहेत मिनी राठोड, दीपिका पदुकोण, सरताज गिल, करण सिंग ग्रोवर, बशीर खान, अक्षय ओबेरॉय आणि या सर्वांचा ग्रुप कॅप्टन आपला एव्हरग्रीन राकेश जयसिंगच्या भूमिकेत आहे अनिल कपूर. पाकिस्तानच्या I S आयने अफगाणिस्तानमधून आयात केलेला दहशतवादी दहशतवादी अझर अख्तरची भूमिका ऋषभ सहानीने आज साकारली. तर हा अझर अख्तर भारताविरुद्धच्या षडयंत्राचा मास्टर माइंड आहे. ऋतिक आणि त्याचे सहकारी हे षडयंत्र कसे उद्ध्वस्त करतात हे चित्रपटाचं कथानक.
तर मित्रांनो, मी आधी म्हटल्याप्रमाणे माझ्या फायटरकडून फारशा अपेक्षा नसल्याने चांगलं असं झालं की कथानकाचा प्लॉट तोच तो घिसापिटा असूनही त्या मानाने चित्रपट मला बराच बरा वाटला. याचं मुख्य कारण म्हणजे लेखक दिग्दर्शक सिद्धार्थ आनंद यांनी कथेला दिलेला इंडियन एअरफोर्सचा अँगल आणि त्याला अनुसरून असलेले आकाशातील एअरफोर्स फायटर प्लेनचे एरियल कॉम्बॅट सीन्स म्हणजे युद्धाचे प्रसंग. फायटरची सर्वात मोठी जमेची बाजू हेच सीन्स आहेत. मध्यंतरापूर्वी असलेले ट्रेनिंग अथवा प्रॅक्टिस सीन्स आणि नंतर असलेले ॲक्च्युअल कॉम्बॅट सीन्स. हे सीन्स उत्तम जमलेले असूनही नाविन्य नसलेले कथानक जेव्हा दोन तास पंचेचाळीस मिनिटांच्या पटकथेत रूपांतरित होते तेव्हा त्याचे नॅरेशन सुद्धा अत्यंत प्रेडिक्टेबल पद्धतीने असल्याने प्रेक्षक मात्र या चित्रपटाशी फारसा एकरूप होऊच शकत नाही. कथानकात ऋतिक दीपिका जोडीचा रोमांस सुद्धा लेखकाने एकतर उगाच घातलाय गरज नसताना, आणि त्यात भर तो व्यवस्थित खुलवला सुद्धा नाहीये. म्हणजे त्या दोघांचं सुरुवातीपासून एकत्र येण्याचा प्रयत्न करणं आणि पुन्हा एकमेकांपासून दूर जाणं यात फारसा अपेक्षित परिणाम साधला जातच नाही. काही भावनिक प्रसंग छान आहेत, खास करून मध्यंतरानंतर ऋतिक आणि दीपिकाच्या वडिलांमधील सीन आहे, जी भूमिका आशुतोष राणांनी साकारली. यात ऋतिक त्यांना त्यांची झालेली चूक समजून सांगतो, तो सीन उत्तम जमलाय. देशभक्तीपर कथानक असूनही पटकथेत जो अपेक्षित एक फायर असतो देशभक्तीचा, एक जाज्वल्यतेची भावना असते, ती मात्र इथे कमी पडते. एरियल फाईट्स आणि कॉम्बॅट सीन्स मधील visual effects, V F X छान आहेत. पटकथा फारशी कुठे रेंगाळत जरी नसली तरी एकूण लांबी जी आहे पटकथेची ती निश्चितच अजून कमी असली असती तर बरं झालं असतं, कारण कथेत करमणूक प्रधान अथवा लाईट सीन्स अगदी नगण्य आहेत. Cinematography, background music, production designing या सर्व तांत्रिक बाबतीत फायटर एक लॅविश आणि देखणं प्रोडक्ट आहे. संगीताच्या बाबतीत मात्र फायटर पूर्ण निराश करतो. कुमार यांनी लिहिलेले गीते आहेत जी अर्थपूर्ण आहेत, पण त्याला विशाल शेखर जोडीने संगीत जे दिलंय ते मात्र सपशेल फेल आहे असं मी म्हणेल. एकही गाणं लक्षात राहील असं नाही आणि त्यात भर ही गाणी कथानकात उगाच गरज नसताना अगदी पेरल्यासारखी आहे. अभिनयाच्या बाबतीत ऋतिक या भूमिकेत एकदम फिट बसलाय आणि नो डाऊट त्यांनी ही भूमिका नेहमीप्रमाणे अप्रतिम साकारली आहे. कथानकात काय वीक किंवा दुबळं असेल म्हणजे चित्रपटात, तर मी म्हणेल ऋतिक समोर, डॅशिंग हिरो समोर उभा असलेला लेचापेचा व्हिलन अझर अख्तरच्या भूमिकेत रिषभ सहानी ही या चित्रपटातील एकदम वर्स्ट बॅड चॉईस आहे, त्याचा अगदी शून्य प्रभाव पडतो. दीपिका पदुकोण आणि अनिल कपूर या दोघांची कामे छान झाली आहेत. इतरही सर्वांची कामे उत्तम आहेत. एकूणच मित्रांनो, फायटर हा असा सिनेमा आहे जो बरा जमला आहे, पण असं असूनही तुम्हाला कथानकात नाविन्य काहीच देत नसल्याने अखेरीस एक ॲव्हरेज टू गुड ॲव्हरेज म्हणून उरतो. आउट ऑफ फाईव्ह मी या सिनेमाला तीन स्टार देईल. तसं तर अडीच स्टार देणार होतो, पण अर्धा स्टार त्याच्या एरियल फाईट्स आणि कॉम्बॅट सीन्ससाठी जे छान जमले. एकदा बघू शकता, पण अगदीच थिएटरमध्ये जाऊन त्वरित बघावा असाही नाही. मित्रांनो, तुम्हाला आमचा फायटरचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.